तुमच्या पण घरी बोरचं पाणी येत असेल तर मी हा प्रोडक्ट यूज करा म्हणून सांगितलं होतं. मित्रांनो, याचं जे मधलं फिल्टर असतं ते 6 महिन्यांनी रिप्लेस करायचं असतं. हे माझं जून जुलैमधलं होतं, मी हे रिप्लेस करण्यासाठी मागवले दुसरं. आणि मुख्य म्हणजे की जेव्हा हे अशा स्टीलच्या गोष्टी किंवा अशा कोणत्याही गोष्टी टाईट बसतात तेव्हा ह्याला काढण्यासाठी तुम्ही गरम पाणी करा आणि गरम पाण्यामध्ये हे टाका, जेणेकरून हे जे आहे ते आपोआप लूज लूज होतं आणि निघून जातं. माझ्या टॉवेलला इग्नोर करा. असो, आपण बदलतोय आज फिल्टर. फिल्टर मी कालच ऑर्डर केलं होतं, तर त्यांचं जे फिल्टर आहे नवं, आणि खरंच हा प्रॉडक्ट खूप इफेक्टिव्ह आहे. जर तुमचे केस वगैरे गळत असतील बोरच्या पाण्यामुळे, फिल्टर जो सेमच आहे पहिल्यासारखा. इन्स्टॉलेशन झालंय आणि इथं पण बघू शकता की हे डाग यायला सुरू झाले होते त्या मिनरल्सचे, क्षाराचे जे बोरच्या पाण्यात असतात. ते खूप सिम्पल हे आहे, इन्स्टॉलेशन आहे, तुम्ही आरामात घरी करू शकता. सो ह्याला असं लावून टाकायचं आहे, that's it. तुमचं शॉवर विथ फिल्टर रेडी आहे. शेवटची एक गोष्ट सांगायची विसरून गेलो की ते तुम्ही नळासाठी पण यूज करू शकता. त्याचं जे हे आहे, हे खालचं जे कॅप असतं किंवा जे हुक असतं त्याच्यातून पाणी बाहेर येतं, ते पण बरोबर असतं त्याच्या.